आगामी जिल्हा परिषद व पंचायत समिती निवडणुकीच्या अनुषंगाने शिवसेना शिंदे गटाचे नंदुरबार जिल्हाप्रमुख ॲडव्होकेट राम रघुवंशी नंदुरबार तालुक्यातील पदाधिकारी, कार्यकर्ते व ग्रामस्थांच्या भेटीगाठी घेत आहेत. जिल्हा परिषद निवडणूक लढविण्यासाठी जिल्हाप्रमुख ॲडव्होकेट राम रघुवंशी यांना नंदुरबार तालुक्यातील सर्वच गटांकडून निवडणूक लढविण्यासाठी प्रचंड मागणी होत आहे. धुळे नंदुरबार जिल्हा शिवसेना संपर्क प्रमुख आमदार चंद्रकांत रघुवंशी यांच्या आदेशान्वये ॲडव्होकेट राम रघुवंशी यांनी शनिमांडळ गटापासून भेटीगाठी दौऱ्याला सुरुवात केली आहे. रविवारी वाघाडे गटातील ठाणेपाडा, आष्टे, हरिपूर, अंबापूर, वाघाडे, सोनगीरपाडा, श्रीरामपूर गावातील पदाधिकारी, कार्यकर्ते व ग्रामस्थांच्या भेटी घेतल्या. भेटीगाठी घेतल्यानंतर उपस्थितांना शिवसेना जिल्हाप्रमुख ॲडव्होकेट राम रघुवंशी यांनी मार्गदर्शन केले. यावेळी जिल्हा परिषद माजी अध्यक्ष वकील पाटील, शेतकी संघाचे अध्यक्ष बी के पाटील, शिवसेना तालुका प्रमुख डॉक्टर सयाजीराव मोरे, जिल्हा परिषद माजी सदस्य देवमन पवार, भरतभाई पटेल, पुरुषोत्तम पाटील, कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती दीपक मराठे, माजी सभापती किशोर पाटील, जिल्हा शिवसेना संघटक कमलेश महाले, युवासेना तालुका प्रमुख राजेश वसावे आदी उपस्थित होते.